नमस्कार, आज आपण अ, केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. त्यांचं मनोगत आपण घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विशाल वाळू हेगडे, राहणार मखमलाबाद, तालुका जिल्हा नाशिक. बोल.
बरं, आपण केरन तंत्रज्ञान या प्लॉटला वापरलं, तुम्हाला काय अनुभव आला त्याचा?
हो, वापरलेलं आहे. त्याच्यानी मला फुटवे चांगले निघाले आणि मुळी आहे, मुळी जी आहे मुळीची संख्या वाढली व मुळी व्यवस्थित खाली डेव्हलप झाली.
हं. हं.
त्याच्यामुळं झाड वरती काळोखी पण व्यवस्थित झाडाला, झाड पण चांगलं डेव्हलप झालं. खूप छान रिझल्ट आले.
आणि हा किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
हा आता पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
बरं, आणि ह्या प्लॉटवर तुमचे जे शे- काही शेतकरी मित्रांचे प्लॉट आहे त्याच्यात काय फरक आहे फुटव्यांमध्ये, याच्यात काय?
त्याच्यात अं, त्या बाकीच्या मध्ये फुटवे जरा कमी आहे, याच्यात फुटवे चांगले निघालेले.
हं. म्हणजे याला तुमचं आपलं एक ॲप्लिकेशन जमिनीतून गेलेलं आहे.
गेलेले आहे, आता दुसरं ॲप्लिकेशन मला करायचं आहे.
बरं, आणि वरून स्प्रे घेतलेला आहे तुम्ही.
वरून स्प्रे पण घेतलेला आहे.
बरं, आणि प्लॉटचे आता सांग, पाऊस इतका झाला या या वर्षी, तर तुम्हाला काय वाटतं कंडिशन प्लॉटची या वर्षी दरवर्षीप्रमाणे?
हम्म. थोडीशी आहे व्यवस्थित चालली ग्रोथ होत.
अ, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
ओके, धन्यवाद.